भारतीय क्रिकेट संघ न्यूझीलंड विरुद्ध 11 जानेवारीपासून तीन सामन्यांची एकदिवसीय मालिका खेळणार आहे. शुभमन गिलच्या नेतृत्वात टीम इंडिया मैदानात उतरणार आहे. रोहित आणि विराट या दोघांकडे चाहत्यांचं विशेष लक्ष असणार आहे. तर हे सामने कधी आणि किती वाजता सुरू होणार, तेच आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊ. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. इंडिया 2026 या वर्षातील आपली पहिली एकदिवसीय मालिका खेळण्यासाठी सज्ज झाली आहे. टीम इंडिया मायदेशात न्यूझीलंड विरुद्ध तीन एकदिवसीय सामने खेळणार आहे. न्यूझीलंड आणि भारतीय संघाने या एकदिवसीय मालिकेसाठी संघ जाहीर केला आहे. भारत विरुद्ध न्यूझीलंड यांच्यातील एकदिवसीय मालिकेला 11 जानेवारीपासून सुरुवात होणार आहे. शुभमन गिल भारतीय संघाचं या मालिकेतून पुन्हा एकदा कर्णधार म्हणून नेतृत्व स्वीकारणार आहे. भारत न्यूझीलंड उभय संघात मालिकेतील पहिला सामना हा 11 जानेवारीला होणार आहे. हा सामना बडोद्यात होणार आहे. त्यानंतर 2 दिवसांनी दुसरा सामना होणार आहे. हा सामना 14 जानेवारीला राजकोटमध्ये रंगणार आहे. तसेच तिसऱ्या आणि अंतिम सामन्याचं आयोजन हे इंदूरमधील होळकर स्टेडियममध्ये करण्यात आलं आहे. हा सामना जानेवारी 18 होणार आहे. भारतीय वेळेनुसार दुपारी 1:30 वाजता सामने सुरू होतील. टीम इंडिया नववर्षाची सुरुवात विजयाने करण्याचा पूर्ण प्रयत्न करेल. दुसरीकडे न्यूझीलंडचा संघ देखील कमजोर नाही. त्यामुळे ही मालिका अतितटीची होण्याची शक्यता आहे. विराट रोहितची जोडी सुद्धा मैदानात चौकार षटकारांचे आतषबाजी करताना दिसणार आहे. त्यामुळे पहिला सामना कोण जिंकेल? तुमचे मत कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा.